हा जयवंत सारखं ठणूक तीन वर्षापासून सगळे दवाखाने केले मॅम काहीच बदल होत नाही आता माझ्याकडे आले ठेप्प लागल मला तो डॉक्टरला हे दुखण्याचं कळत म्हणून तेव्हा तुमच्याकडे आलो मी

भीच नव्हता ना हां बिघे औषध सर हां दुसऱ्यासाठी काय <laughs> बोलू सांग नाही नाही आता माहूदले एकदम माझं मित्र म्हणतो शंभर टिके लग राहणारच महल हां या उद्यातच मला कळालं की मी कराकडे गेलो मोठ्या दवाखान्यात कसला तिथे गेलो निसते इकडून दबा खायचं तिकडून बघायचं पाय आकडायचा लांब गोळ्या द्यायचा बसा बसा की ना म्हणून उलेखे आणि तिला गोळ्या की जा काहीच होत नाही तीन वर्षापासून तीन वर्षापासून मग तो कोणच गेलो नाही हा पण ते काय झालं ते तुमच्या मुलाखत ऐकली संध्याकाळी वरांनी आणि मग ते तेव्हापासून मला तुमकाच कवा जातो कवा जातो कवा जातो मला मी शेळ्याकडे असतो दोन चार मी काय लक्ष चालूच आपलं हवा सकाळी आलो सकाळी नव्हतो उघडू आत्ता बी आलो आता लई झालं हो आता फक्त अजून तुम जितक्या बरे बोलताना तितक्या बरे येणार कसं फरक झाला हा म्हणजे हरकला सगळं जिकायचं अंगच मोकळ कुंबळे दुखत नाही आता फक्त एवढी उशीर जागा दुखत नाही तुम्ही काही दुखा हा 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 येईन ना हा धन्यवाद